या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
श्री परमहंस भगवान यशवंत देव की, गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ हर हर महादेव की.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त आज प्रत्येक देवस्थान ठिकाणी गर्दी आहे. भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहे. त्याचप्रमाणे परमहंस श्री यशवंत महाराज यांच्या यांचा पालखी सोहळा आज वरुडपासून ते मुसळखेडपर्यंत निघ निघाला आहे. आपल्यासोबत अभिषेक जाधव या पालखी सोहळ्याचं आयोजन केलं आहे. काय त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय विषय होता?
विषय असा होता का बुवा आपण यशवंत बाबाची पालखी आज यशवंत बाबा इथे पन्नास वर्षापासून कायमस्वरूपी आहे, त्याच्या पण आधीपासून आहे. अशी इच्छा होती माझी लहानपणापासून का बाबा यशवंत बाबाची पालखी पायदल स्वरूपी गेली पाहिजे, हे माझी जिद्द इत वरुडपासून तर आपल्या समाधीपर्यंत हे माझी मुसळखेडपर्यंत ही इच्छा माझी लहानपणापासून होती, म्हणून मी त्या कारणास्तव ह्या वर्षापासून चालू केलं दोन हजार चोवीसपासून.
कुठून
इ याच्यानंतर आता हर वर्षी आपला कार्यक्रम इथून इकडे चालू राहील.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज परमहंस श्री यशवंत महाराज यांची पालखी वरुडपासून ते मुसळखेडपर्यंत निघाली आहे. आपल्यासोबत काही गावकरी मंडळी यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय सांगू शकाल?
जय यशवंत माऊली. आज आपल्या या सुरळी ग्रामामध्ये परमहंस श्री यशवंत बाबा यांच्या पालखी सोहळा या ठिकाणी आलेला आहे. वरुड येथून अभिषेकजी जाधव यांनी या हा संपल संकल्प मनात ठेवून यावर्षी दोन हजार चोवीस या सालापासून या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आखाडीच्या पर्वावर या ठिकाणी यशवंत महाराजांची वरुड घाटोळे घाटोळेवाडी महादेव मंदिर आणि त्यांच्या घरापासनं या रॅलीला सुरुवात केली आणि अतिशय चांगल्या स्वरूपानं या ठिकाणी या रॅलीला प्रसा प्रतिसाद मिळाला. आणि खरोखर सर्व जे यशवंत बाबांना मानणारा सर्व जो काही वर्ग आहे, गोरगरीब कष्टकरी माऊली सर्व या ठिकाणी जमलेले आहेत आणि आपण मोठ्या संख्येनं दरवर्षी या रॅलीला प्र प्रतिसाद देऊन आपण हा उत्सव आखाडीनिमित्त गुरु गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं प्रत्येकांना शिक्षणाच्या माध्यमातून, कोणाला आईवडिलांच्या माध्यमातून, अनेक माध्यमातून अनेक गुरु आपल्याला लाभतात. पण यशवंत बाबा अशी एक माऊली आहे की ते सर्वांची आपली गुरुमाऊली आहे आणि अशा गुरुमाऊलीच्या दिवशी आपण गुरु गुरुला गुरुला प्रथम स्थानी ठेवून त्यांना आपण वंदन करत असतो. या वंदनाकरिता या सर्व समुदायाचे मी मनापासून स्वागत करतो की ते या रॅलीमध्ये समावेश करून या ठिकाणी आले आहेत. आणि आमच्या येथील जे या यशवंत बाबांना मानतात आणि करतात, या वाडीमध्ये यशवंत वाडीमध्ये त्यांनी जे झोडदादा आहे मोहनदादा झोड यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्था केली. आणि दरवर्षी ते कुठलाही पालखी सोहळा असला, धोत धोतरखेडा जरी पालखी सोहळा असला, आमचे सतवंतदादा असतात, चंदूभाऊ असतात कडू, हे सुद्धा काढत असतात. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी रॅलीचं नियोजन करत असतात. आणि खरोखर मी अभिषेक जाधव यांचं अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या रॅलीचं नियोजन केलं आणि ही रॅली वरुड आणि समाधीस्थळ जे मुसळखेडा आहे या ठिकाणी अविरत चालू राहावी एवढीच आशा बाळगतो, थांबतो.
आपल्यासोबत काही यशवंत भक्त आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणे, नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
यशवंत बाबाची लीला काय गाव बापा, काय त्याची कला, ना मला शिक्षण ना मला काही काही नाही, पण त्याचे एवढे चमत्कार घडले मले मी कोणाजवळ सांगू शकत नाही. म्हणजे कारण हासा होते, आपला हासा करू नये, आपल्या काही अंगात देवी नाही, आपल्या अंगात काही देव नाही, पण तो भगवंत येऊन गेला आणि त्याची चमत्कारी एवढी घडली एवढी घडली का मी हातात इया घेऊन कष्ट करणारी, कमरीला पदर गुंडणारी, आज भगवंतानं काय लीला केली, काय कला केली, हे दुनिया पाहून राहिली, सुरई उरई पाहून राहिली. यशवंत बाबाची कृपा आहे आणि मला काय घडलं काय नाही ह्या माऊलीची कृपा आहे. मी गेली होती भगवंता न मला वापस आणली, महेश मला माहीत भगवंतानं कसं आणलं कसं टाकलं आणि काय काय केलं हे मला कौतुक पाहायचं होतं. त्याची सेवा महातानं घडवायची होती. माझ्या जिवंतपणी सासराच्या जिवंतपणी यशवंतबायाची गाडी इथं फिरली, आली, घुमली, चमत्कार दाखवले. आमच्या तिसऱ्या पिढीवर त्याची पूजापाठ चालू आहे.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज संपूर्ण वरुड तालुक्यात नव्हे परमहंस श्री यशवंत महाराज यांचे भाविक भक्त मोठ्या प्रमाणात समाधीस्थळी दर्शनाला जात आहेत. आज वरुडपासून ते मुसळखेडपर्यंत पालखीसुद्धा निघाली आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या पालखीमध्ये जुळलेले आहे आणि परमहंस श्री यशवंत महाराज यांच्या समाधीस्थळी मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची गर्दी पाहत मिळत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.